बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट व सर्व लातूरकरांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद महाविहार धम्म संस्कार केंद्र, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव या ठिकाणी आयोजित केलेली आहे. परिषदेचं एकूणच परिषदेचा कार्यक्रम ही दोन सत्रामध्ये आहे. सकाळच्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण करून पूज्य भिक्खू संघ आणि उपासक उपासिकांची नेहमीप्रमाणे रॅली असणार आहे. त्यानंतर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण होणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये दुपारी महाविहार सातकर्णी नगर येथे उद्घाटन धम्म परिषदेचं अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष जे की दिल्लीवरून उपस्थित राहणार आहेत, पूज्य भदंत करुणानंद महाथेरो दिल्ली यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे आणि वेगवेगळे भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा नेहमीप्रमाणे हा कार्यक्रम लातूर जिल्ह्यामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आणि समाजामध्ये शील सदाचार रुजवण्यासाठी ही धम्म परिषद आयोजित केली जाते आणि म्हणून आपण सर्वांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या धम्म परिषदेला उपस्थित राहून धम्मदेशनेचा लाभ घ्यावा, बौद्ध धम्माचं ज्ञान, बौद्ध धम्माचं चिंतन करावं अशी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो. लातूर जिल्ह्यातील तमाम बौद्ध उपासक उपासिका, बुद्धावर ज्यांचं प्रेम आहे अशा सर्व मंडळीनं या परिषदेला उपस्थित राहावं, तन मन धनानं सहकार्य करावं अशी विनंती.